नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक पंधरामध्ये शांतीनगर परिसरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिबिर उत्साहात पार पडले. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये शांतीनगर परिसरमध्ये भाजप शहर उपाध्यक्ष प्रदीप मळगे यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे ऑनलाईन नोंदणीचे शिबिर गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. या शिबिरात जवळजवळ पाचशे पन्नास महिलांनी नोंदणी केली होती. त्या सर्वांचे अर्जाचे मंजुरी पत्राचे वाटप शांतीनगर येथे प्रदीप मळगे जनसंपर्क कार्यालय येथे पार पडले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार सुरेशराव हाळवणकर म्हणाले की ही योजना कदापि बंद पडणार नाही. ट्रिपल तलाक, मोफत उच्च शिक्षण, एस टी अर्ध्या दरात, तीन मोफत सिलेंडर, आयुष्यमान भारत या सर्व योजनांमुळे महिला महायुतीला पाठिंबा देतील असा विश्वास माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर अशोक स्वामी यांनी प्रदीप मळगे यांनी विविध उपक्रम राबवल्याची माहिती देऊन एकतीस तारखेपर्यंत ही योजना सुरू असून महिलांनी याचा लाभ घ्यावा असे त्यांनी आवाहन केले. या कार्यक्रमात शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले, संजय गांधी समितीचे अध्यक्ष अनिलजी डाळ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण समितीचे सदस्य विठ्ठल चोपडे, राहुल जानवेकर, डॉक्टर पांडुरंग पिळणकर, राजू रजपुते, नागेश पाटील इत्यादी प्रमुख उपस्थित होते. यावेळी नितीन चव्हाण, प्रकाश मळगे, विजय कदम, शहाजहान टकळगी, सलीम कलगार, अमर जावळे, मोहन साखरे, अनिरुद्ध मळगे, वैभव कांबळे, संतोष कुशवाहा, राजू गुरव, भानुदास तासगावे, विकास जावळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.